नमस्कार, आरोग्य संपत्ती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उशीजवळ फोन ठेवून झोपल्याने काय होते किंवा कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागते हे पाहूया. फोन हा प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग झाला आहे. दिवसभर तरी फोनचा वापर सुरूच असतो, पण रात्री झोपतानाही अनेकजण सोशल मीडिया सर्फिंग करत असतात, चित्रपट किंवा सिरीज पाहत असतात. शिवाय झोपताना अनेकजण उशीजवळ फोन ठेवून झोपतात. उशीजवळ फोन ठेवून झोपणे आरोग्यासाठी चांगले नाही. याचे शरीरावर कोणते चांगले किंवा वाईट परिणाम होतात ते जाणून घेऊया. बऱ्याचदा असं होतं की जेव्हा काही जण फोन जवळ ठेवून झोपतात आणि मध्येच डोळे उघडतात तेव्हा फोन हे झोप खराब करण्याचं कारण बनतो. अनेकांना रात्री अनेक वेळा जाग येते. अशा परिस्थितीत जेव्हा ते पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना फोन वापरावासा वाटतो. मग सोशल मीडिया सर्फिंग आणि स्क्रोल करण्यात बराच वेळ जातो. फोनची लाईट मेंदू आणि शरीराला सिग्नल देते की तुमची झोपण्याची वेळ संपली आहे. यामुळे झोप उडून जाते. फोनचा आरोग्यावर परिणाम होतो का? फोन उशीजवळ ठेवून झोपल्याने त्यातून बाहेर पडणाऱ्या रेडिएशनबद्दल अनेक जण चिंता व्यक्त करतात, पण खरंच त्यात तथ्य आहे का? स्मार्टफोन अँटेनाच्या नेटवर्कद्वारे रेडिओ लहरी प्रसारित करून कम्युनिकेशन सोयीचं करतात. या रेडिओ लहरींना रेडिओ फ्रिक्वेन्सी लहरी असं देखील म्हणतात. त्या लहरी म्हणजे प्रत्यक्षात एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.